नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण. असा पाणी का पडतोय बा? आता कडाक्याची थंडी पडायला पाहिजे, पण आता कडाक्याचं ऊन बी आहे आणि गरम होतं आणि पाणी भरपूर झाला. असा पाणी आयुष्यात पाहिला नाही दिवाळीनंतर. तर याचं कारण कोण शोधेल? कारण की याचं कारण मी माझ्या ढोबळ मतानं अनाडचोट मतानं एक सांगतो की अशी पाणी आता कायमच पडत राहतील. या पाण्याची शेतकऱ्याला सवय लावून घ्यावं लागेल. आता हा महिना महिना झाले मक्का पडेल, आता आम्ही झाकून दिला आहे. खाली आता लागला असेल किंवा कोंब बी आले असेल, उघडून पाहायची सुद्धा सोड येत नाही. पण शेतकरी मित्रांनो, असा पाणी का पडतोय? पहिले एक मुद्दा सांगतो तुम्हाला, पूर्ण महाराष्ट्राचा मुद्दा सांगतो मी, आपल्या महाराष्ट्राचा. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे बी ग्रामीण गाव असतील, ग्रामीण भाग असेल, हे संपूर्ण धाब्याचे घर होते, मातीच्या भीती आणि मातीचे घर होते. दोन तीन पाणी झाल्याशिवाय घराच्या बाहेर, धाब्याच्या बाहेर पाणी निघत नव्हतं, त्याचा थंडावा निर्माण होत होता. आता पूर्ण महाराष्ट्र काँक्रिटीकरण झाला, पूर्ण स्लॅबचे घरं झाले, पूर्ण गल्ल्या काँक्रिटीकरण झाल्या, रोड काँक्रिटीकरण झाले, याच्यावर पर्याय नाही आहे आता. आलं का लक्षात? हा थंडावा निर्माण होण्यासाठी पहिले मातीचे घरं होते, जे काही सपरं सुपरं होते, तांड्यांचे जे होते, चिवटींचे घरं होते, याच्यानं थंडावा निर्माण होत होता, याच्यानं ऋतू व्यवस्थित चालत होते. आता थोडंसं बी ऊन पडलं, एवढी उष्णता धावते, एवढी उष्णता धावते, भरपूर गरम होतं आणि गरम झाल्यामुळे वाफ तयार होते आणि हा पाणी केव्हाही येतो. तर याच्यावर पर्याय नाही आहे. याच्यावर एकच पर्याय आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात जेवढे सदस्य असतील तेवढ्या सदस्यांनी दरवर्षी प्रत्येक सदस्याने एक झाड तरी लावलं गेलं पाहिजे. म्हणजे जेवढी लोकसंख्या आहे ग्रामीण भागामध्ये, सिटीचं जाऊ द्या, पण ग्रामीण भागामध्ये जेवढे शेतकरी आहे, जेवढी लोकसंख्या आहे, तेवढ्या प्रत्येक माणसाने प्रत्येकी एक झाड लावलंच पाहिजे. तेव्हा तुमची पुढची जी पिढी आहे ती पिढी वाचेल, नाही तर आपलं ही सृष्टी वाचू शकत नाही. कारण की मला तर असं वाटतं की आता ही सृष्टी जलमय होण्याच्या मार्गावर आहे. पंजाबमध्ये जसं झालं तसं आपल्या मुंबईकडे व्हायला नको पाहिजे, हीच परमेश्वराची विनंती करतो. हे परमेश्वरा की असं होऊ नको देऊ. याचं कारण माझ्या मते असं आहे बुवा, कारण की धाब्याचे घर होते, आता संपूर्ण महाराष्ट्र स्लॅबचा झाला, त्याच्यामुळे उष्णता धावते. तर याच्यावर पर्याय एकच आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात जेवढे बी सदस्य असतील तेवढ्या सगळ्या सदस्यांनी प्रत्येकी वर्षी प्रत्येक टायमाला प्रत्येक वर्षी एक एक झाड तरी लावलं गेलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक सदस्याने एक झाड तरी जगवलं पाहिजे, तेव्हा कुठे तो थंडावा निर्माण होईल आणि ऋतू व्यवस्थित चालतील, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. तर कडक थंडी पडायला पाहिजे तर कडक ऊन आहे. याचं कारण काय आहे? तापमान. प्रत्येकाच्या घरी चार चार पाच पाच मोटरसायकली झाल्या, फॅक्टरी झाल्या, हे प्रदूषण होतं, हे कोणी थांबवू शकत नाही आता. याचा याच्यावर एकच पर्याय आहे की निसर्ग निसर्गाचा समतोल जर तुम्हाला ठेवायचा असेल तर प्रत्येकाने दरवर्षी वृक्षारोपण करायला पाहिजे. हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.